खरं तर तीन दिवसापासून वास्तव्यास आहे. आपण पाहतोय की ते सकाळचा जो नाश्ता आहे या ठिकाणी सध्या आता तयार करण्यात आलेला आहे. आपण पाहतोय की दोनशे किलो पायनॅपल शिरा या ठिकाणी सध्या तयार करण्यात आलेला आहे आणि मराठा जे बांधव आहेत ते सध्या जे फ्रेश झालेले आहेत ते सध्या या पायनॅपल शिराचा आनंद घेताना देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. तब्बल हा दोनशे किलो जो शिरा आहे तो सध्या या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे. खरं तर मंचर मधील एका व्यावसायिकांनी या शिरासाठी काही मदत देखील केली होती. आपण पाहतोय की सध्या मराठा बांधव हा तो शिरा घेत आहे व त्यांचा जो नाश्ता आहे तो सध्या आज गोड होणार आहे. खरं तर त्यांच्यासाठी आज पायनॅपल शिरा देखील या ठिकाणी त्याची सोय देखील करण्यात आलेली आहे. आपण पाहतोय की शिस्तबद्ध पद्धतीने जो मराठा बांधव आहे तो सध्या लाईन लावून या शिराचा आनंद घेत आहे. आपण पाहतो की खरं तर सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये आतापर्यंत तीस ते पस्तीस हजार जे मराठा बांधव आहेत ते सध्या या ठिकाणी त्यांची राहण्याची आणि खाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यापैकी आता तीस ते पस्तीस हजार जो मराठा बांधव तो सध्या आता शिराचा देखील आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर हा पायनॅपल शिरा आहे. आपण पाहू शकतो की त्याचा सुगंध देखील चांगला आहे आणि हा पायनॅपल शिरा आहे. आपण पाहतो की काजू, बदाम अशा विविध पदार्थांनी आणि रवा आणि यांनी हा शिरा बनवलेला आहे. आपण पाहतो की तो शिरा त्यांना मराठा जे बांधव आहेत ते सध्या त्यांना देत देखील आहे आणि ते शिस्तबद्ध पद्धतीने त्या शिराचा आनंद देखील ते उपभोग करताना आपणास पाहायला मिळत आहे. खरं तर या ठिकाणी तीस ते पस्तीस हजार जे मराठा बांधव आहेत ते सध्या वास्तव्यास आहे. त्यांच्या त्यांच्यासाठी सकाळी आज शिरा हे ही एक मेजवानी आहे. त्यांच्या नाश्त्याला आता शिरा मिळत आहे. आपण पाहतो की असंख्य मराठा मराठा बांधव ते सध्या लाईनीत आपण पाहतोय की या ठिकाणी जमलेले आहेत व ते घाई गडबड न करता प्रामाणिकपणाने आणि शिस्तबद्ध पद्धतीने ते ते नाश्ता घेताना आपणास पाहायला देखील मिळत आहे. खरं तर शिरा काही वेळापूर्वीच बनवण्यात आलेला आहे आणि पाहतो की एकदम गरम आणि गोड असा पायनॅपल शिरा या ठिकाणी त्यांच्यासाठी आज उपलब्ध करून दिलेला आहे आणि काही वेळातच त्यांच्या नाश्त्यासाठी अजून काही.
वगैरे असेल, फळांचं वाटप असेल ते केलं जात आहे. अनेक या ठिकाणी गाड्या ज्या आहेत त्या भरून आलेल्या आहेत आणि त्या त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी या आंदोलकांना या ठिकाणी फळांचं वाटप जे आहे ते केलं जात आहे. फळ असेल, त्याचबरोबर पाणी असेल, आंदोलकांना दिलं जात आहे. गेल्या दोन दिवसांपासून आंदोलक जे आहेत ते आझाद मैदान परिसरामध्ये आहेत. राज्यभरातील आंदोलक जे आहेत ते मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी दाखल झालेले आहेत. आपण जर या ठिकाणी बघितलं तर हा सी एस टीचा परिसर आहे. या सेल्फी पॉईंट परिसरामध्ये आपण जर बघितलं तर आपल्याला आंदोलकांच्या गाड्या आणि आंदोलकांची गर्दी जी आहे ती या ठिकाणी बघायला मिळत आहे. आंदोलक ज्या आंदोलकांना या ठिकाणी सकाळच्या सुमारास जो नाश्ता आहे त्या नाश्त्याचं देखील वाटप केलं जात आहे. जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत या ठिकाणी वरून जाणार नाही अशा पद्धतीची आंदोलकांनी भूमिका घेतलेली आहे. आ, काल आंदोलकांनी दुसरा मुक्काम केल्यानंतर आज आंदोलकांचा हा तिसरा दिवस आहे. जरांगे पाटील यांचं आझाद मैदानात उपोषण सुरू आहे आणि आपण सी एस टी परिसरामध्ये या ठिकाणी ही जी आंदोलकांची गर्दी आहे ती बघत आहोत. आपण जर बघितलं तर या ठिकाणी राज्यभरातील आंदोलक जे आहेत ते या.